मंडळी, आजवर मुक्या प्राण्यांनी माणसांना मदत केल्याच्या अनेक घटना तुम्ही ऐकल्या असतील किंवा सिनेमांमधून कुत्रा, मांजर, माकड, साप, गाय, बैल इतकंच काय वेळ प्रसंगी वाघ आणि सिंहांनी सुद्धा माणसाचा जीव वाचवल्याच्या काही खऱ्या काही खोट्या स्टोऱ्या तुम्ही पाहिल्या असतील. अगदीच सांगायचं म्हणजे भालू, उपकार दुधाचे बाळा, तेरी मेहरबानिया अशा कित्येक सिनेमांमध्ये मुक्या प्राण्यांना माणसांचा लागलेला लळा पाहून अनेकांचे डोळे थिएटर आणि टीव्ही समोर पाणावले असतील. दरम्यान अनेकांचं त्यांच्या पाळीव प्राण्यांवर मनापासून प्रेम असतं. त्यातल्या त्यात शेतकऱ्याचं तर त्याच्या दावणीच्या जनावरांशी किती जीवाभावाचं नातं असतंय हे तुम्हाला शब्दात सांगणं खरंच खूप कठीण आहे. कारण मालकाच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दावणीचा बैल स्वतःच्या खांद्यावर फक्त जू नाही तर मालकाच्या संसाराचं ओझच वाहत असतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दावणीची गाय असू, म्हैस असू, बैल असू, निदान शेळी, सगळेच मालकाला जीवनात स्थिर स्थावर करण्यासाठी झटत असतात. शेतकरी राजा सुद्धा अवघड प्रसंगी कधी स्वतःच्या पोटाला चिमटा काढून आपल्या दावणीच्या गाई बैलांच्या पोटापाण्याची व्यवस्था करतो आणि मुक्या जनावरांना बोलता येत नसलं तरी ते मालकाच्या या सहृदयीपणाची, मालकाच्या त्यागाची जाणीव ठेवतात. मंडळी, आता मी तुम्हाला मुक्या जनावरांचं आज इतकं कौतुक का सांगतोय असा प्रश्न पडला असेल, पण थांबा, लय लोड घेऊ नका, कारण आज मी तुम्हाला अशा दोन बैलांची गोष्ट सांगणार आहे ज्यांनी खऱ्या आयुष्यात आपल्या मालकाला अक्षरशः मरणाच्या दाढीतून बाहेर काढलाय. आपला मालक पॅरालिसिसच्या झटक्याने तडपडत आहे हे पाहून बैलांना घटनेचं गांभीर्य लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी जे काही केलं त्यामुळे मालकाचा जीव तर वाचलाच, पण आज ती घटना लोकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, ही घटना आहे सांगली जिल्ह्यातल्या मांगले गावची. तिथं राहणारे संभाजी महिपती तडाखे यांनी लहानपणापासून त्यांच्या दावणीला sarja नावाचा बैल पाळलेला. संभाजी तडाखे यांचा त्यांच्या सर्जावर आणि सर्जाचा आपल्या मालकावर मरणाचा जीव. दोघांना रोज एकमेकांचा चेहरा पाहिल्याशिवाय चैन पडत नाही. अगदी खोंड असल्यापासून पार शेतात निबराटून काम करणाऱ्या जातीवंत बैल होण्यापर्यंतचा प्रवास संभाजी तडाखे यांनी याची देही याची डोळा पाहिला. संभाजी तडाखे यांच्याशिवाय सर्जाने कोणाच्या हातची वैरण खाल्ली नाही असंही म्हणतात. दरम्यान मालक आणि सर्जाचं एकमेकांशी बॉन्डिंग जणू बाप लेकासारखं झालेलं. काल परवाची गोष्ट आहे, संभाजी तडाखे यांनी आपला एक्का शेडमधून बाहेर काढला. आता यो एक्का कोणी बैल नाही तर एका बैलाच्या बैलगाडीला सांगलीच्या लोकल भाषेत एक्का म्हटलं जात आहे असं स्थानिकांनी सांगितलं. बाकी शर्यतीचे फॅन आहे म्हटल्यावर तुम्हाला दोन बैलांची बैलगाडी किंवा छकडा माहिती असणार, त्यात डाऊट नाही. असो, तर त्या एक्क्याला पुढं आपल्या लाडक्या सर्जाला जुपलं आणि संभाजी तडाखे हिरवी वैरण आणायला शेतात निघून आले.
मांगले गावापासून 4 किलोमीटर लांबीवर बाबरांचा डोंगर आहे. त्या तिथं तडाखे यांची जमीन आहे, म्हणजे गावापासून अंतर लांब. दरम्यान बैलगाडीतून म्हणजे एक्क्यातून संभाजीराव खाली उतरले. त्यांनी सर्जाला पण त्याच्या मानेवरचा जू तोडून मोकळा केला आणि ते वैरण काढण्यासाठी जवळच्या शेतात निघून गेले. जाताना त्यांनी एक्का ओढत तिथवर नेला. थोडी थोडकी वैरण काढल्यावर संभाजीरावांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यांना घाम येऊ लागला आणि त्यांचं त्यांच्या अर्ध्या अंगावरचं नियंत्रण सुटू लागलं. संभाजीरावांना अर्धांग वायूचा झटका आला होता. त्याची चाहूल लागताच संभाजीरावांनी सर्जाकडे तोंड करून हाय नाही तेवढी शक्तीपणाला लावून मोठ्याने sarja म्हणून हाक मारली. संभाजीरावांचा आवाज ऐकून sarja bail अतिशय वेगात पळत आपल्या मालकाजवळ पोचला. तेव्हा हातातला त्राण गळून पडलेले संभाजीराव तडपडत होते. ते समोरचं चित्र पाहून sarja बैलाला मालकाची परिस्थिती नेहमीसारखी नाही याची जाणीव झाली, कारण मालकानं जी हाक मारली त्यातली वेदना सर्जाला कळली होती. पुढं संभाजीरावांनी दुसऱ्या हातानं एक्क्याचा जू अर्धवट वर उचलला आणि क्षणाचाही विलंब न करता सर्जानं तो जू आपल्या खांद्यावर घेतला. त्यावेळी त्याला कुठून एवढी समज आली होती देव जाणे. त्यानंतर पायातला त्राण गळून पडत असणारे संभाजीराव कसे बसे ते एक्क्यात चढून बसले आणि त्यांनी पुन्हा मोठ्यानं सर्जाला सांगितलं, sarja मला आपल्या घरी घेऊन चल. त्यानंतर मंडळी मानेवर लादलेल्या जुवाची सापती सुद्धा गळ्यात अडकवलेली नसताना सर्जानं तब्बल 4 किलोमीटर अंतर पार करून संभाजीरावांना घरी आणलं. अंगातून वारं निघून गेल्यामुळे तोवर संभाजीरावांची बोबडी सुद्धा वळाली होती, त्यामुळे त्यांना हाक मारता येत नव्हती. तेव्हा सुद्धा मंडळी सर्जानेच अंगणात मोठ्यानं हंबरडा फोडायला सुरुवात केली आणि त्याचा आवाज ऐकून घरातली लोक बाहेर अंगणात आली. त्यांनी मग तातडीनं संभाजीरावांना हॉस्पिटलमध्ये पळवलं आणि संभाजीरावांच्या जीवावर आलेलं संकट थोडक्यात टळलं. नाही म्हणायला त्यांना पूर्णपणे रिकव्हर व्हायला वेळ जाणार असं डॉक्टरांनी सांगितलंय, पण तात्काळ उपचार मिळाल्यामुळे अर्धांगवायूचा परिणाम तितकासा संभाजीरावांवर झाला नाही. किमान त्यांना आता थोडं थोडकं बोलायला येतंय आणि त्याच अडकलेल्या आवाजात ते त्यांच्या लाडक्या सर्जानं कसा त्यांचा जीव वाचवला याची गोष्ट सांगतायत. प्रत्येक वेळी सर्जाचं नाव निघाल्यावर त्यांच्या डोळ्यात जे पाणी तरळतंय ते पाहिल्यावर कळतंय सर्जानं त्यांच्यासाठी काय केलंय. मंडळी, अशी जनावरं ज्याच्या दावणीला तो या जगातला सर्वात श्रीमंत माणूस. उगाच नाही बैलाला शेतकरी देवासारखा पुजतो. बैलगाडा क्षेत्रातही अशा अनेक परोपकारी बैल होऊन गेली. त्यांचा इतिहास आणि संघर्ष आपण आपल्या vishaych bhari चॅनलद्वारे मांडलाय. तुम्हाला आठवत असेल, मालकाचं तोंड पाहिल्याशिवाय सोन्यासारख्या खांद्याला तोंड लावणारा येळगावकरांचा बाजा. मालक आजारी पडला, त्याच्या दवाखान्याला लाखात खर्च सांगितला डॉक्टरनं. त्या काळात बाजानं प्रत्येक शर्यतीत पहिला नंबर करून मालकासाठी 5 लाख उभं केलं. त्या पैशांनी मालकाचा इलाज झाला, मालक चांगले झाले. पण नंतर थोड्याच दिवसात बाजाला देवाचा निरोप आला.
म्हणजे तेव्हा राजू इनामदार आणि पप्पू इनामदार यांनी जसं माणसाचा अंत्यविधी करतात तसं बाजाचा अंत्यविधी केलं आणि आज तागायत जिथं बाजाला पुरलाय तिथं गेल्यावर त्यांच्या डोळ्यात आसवं दाटून आली नाहीत असं झालं नाही. हीच कथा दवाखान्यात खितपत पडलेल्या मालकाच्या आईसाठी शर्यत जिंकणाऱ्या कर्जेपूलच्या बाजीची, फेमस बैलगाडा मालक धनाजी तात्यांची इज्जत वाचवणाऱ्या शंकर बैलाची आणि मालकाला कायमचं दारिद्र्यातून बाहेर काढणाऱ्या रामोशवाडीच्या महाद्या बैलाची. उगाच नाही रामोशवाडीच्या शंकर मधन्यांनी महाद्याची वर्धनगडाच्या पायथ्याला समाधी बांधली आणि ते दरवर्षी न चुकता त्याची जयंती सुद्धा साजरी करतात. बाकी तुम्हाला मालकावर जीव ओवाळून टाकणाऱ्या या मुक्या जीवांची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या ऐकण्यात असा काही प्रसंग असल्यास त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.